जय श्रीराम. संभाजी ब्रिगेडच्या सत्तावीसव्या अधिवेशनात एक ज्ञानेश महाराव नावाचा एक भडवा आपल्या हिंदू देवधर्माबद्दल पूर्ण अपशब्द वापरलेला आहे. श्रीरामाबद्दल अपशब्द वापरले आहे, स्वामी समर्थाबद्दल अपशब्द वापरला आहे, वारकरी संप्रदायाबद्दल अपशब्द वापरलेला आहे. हिंदू संस्कृती ही पूर्ण जगामध्ये सर्वात श्रेष्ठ मानली गेलेली आहे. त्याला एवढा अक्कल नाही आहे की छत्रपती शिवाजी महाराज जि शिजा शिवाजी महाराजांना सुद्धा जिजामातेनं रामायण व महाभारत शिकवलं होतं. आणि ज्या वारकरी संप्रदायाबद्दल तो बोलतो त्या वारकरी संप्रदायाला छत्रपती शिव संभाजी महाराजांनी सुरक्षा पोचवली होती की त्या काळी वारकरी लोकांना पंढरपूरपर्यंत छत्रपती संभाजी महाराज सुरक्षता द्यायची. असं हे हिंदू संस्कृती. आणि ते संभाजी ब्रिगेडच्या नावानं ही जी संघटना चालवती ही एक भडवी संघटना आहे, भडवी, की जे इस्लामचं खाऊन हिंदू धर्माला शिव्या देते. त्या ज्ञानेश महारावला सांगू इच्छितो, तू जर एका बापाचा असेल तर तू सोलापुरात ये. काय अरे भडव्या, तू ज्या वेळेला तू जन्मला त्यावेळेला तो दिवस काळा दिवस म्हणून जाहीर करावा असा माझी इच्छा झालेली आहे की ज्या प्रभू श्रीरामाने आज आदर्श मानलं जातं जगाच्या पाठीवर, त्या श्रीरामाला बद्दल तो असं बोलतो. श्रीरामाने एक न्याय केलेला आहे की ज्या वेळेला प्रजा आपल्यावर आक्षेप घेते त्यावेळेला सुद्धा श्रीरामाने आपले पत्नीला सुद्धा तिथं हे केलेलं आहे की त्याग केलेला आहे त्या ह्याच्या त्यांना तू तो असं बोलतो, तुझी लायकी केवढी, तू बोलतो काय. तर आम्ही आज सर्व हिंदू संघटनाने स हिंदू महासभेच्या वतीनं आम्ही फौजदार चावडी येथे त्याच्या विरोधात तक्रार देऊन साहेबाला इथं गुन्हा दाखल करण्यासाठी विनवणी केलेली आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याला फरफडत सोलापुरात आणा. आज त्या व्यासपीठावर शरद पवार बसलेले आहेत आणि तो जे दिलीप सिंग शाहू महाराज ते सुद्धा बसलेला आहे. तर हे जे चा बसलेले असताना सुद्धा तिथल्या लोकांनी त्यांना म्हणजे तिथं काही सुद्धा बोललेलं नाही, असं हे वक्तृत्व केले. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही फौजदार चावडीला गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिलेला आहे. जय श्रीराम.